मराठ्यांचं दैवत असणाऱ्या शिवाजी महाराजांची शपथ घेऊन नुसतं मराठ्यांना फसवलं नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांना फसवलं. या राज्य शासनाने लक्षात ठेवलं पाहिजे की आता गाठ मतपत्रिकेमध्ये आमची त्यांची होईल. त्यांनी आम्हाला फसवलंय, एक वेळा नाही तीन वेळा त्यांनी आम्ही फसवलंय. आता मात्र फसवून घेण्याची आमची मानसिकता नाही. maratha समाजाचा मुख्यमंत्री आणि एक उपमुख्यमंत्री ही दुसऱ्याच्याकडे चावी असलेली खेळणी आहेत. दुसऱ्याने चावी दिली तर ही खेळणी हलणार.
नमस्कार, मी दुर्वा दळवी, तुम्ही पाहताय Lokmat डॉट कॉम. आपण गेल्या काही दिवसांपासून पाहिलं maratha आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी लढा उभा केला, मात्र त्याचबरोबर ह्या लढ्याला यश येण्यासाठी आता राज्य सरकार हालचाली करते. मुख्यमंत्र्यांनी देखील अनेकदा सांगितलं की maratha समाजाला सकारात्मक असाच निर्णय मिळेल आणि आज विशेष अधिवेशन ह्या संदर्भात घेतलं जाते. या विशेष अधिवेशनामध्ये अशी माहिती मिळते की दहा टक्के लोकसेवा आणि शिक्षणामध्ये आहे जी आरक्षण दिलं जाणार आहे. मात्र हे आरक्षण नेमकं काय आहे, दहा टक्के खरंच उपयोगी ठरणार आहे maratha आरक्षणाला का, याविषयीच आपण जाणून घेऊया. माझ्यासोबत आहेत कोल्हापूरहून ॲडव्होकेट बाबा इंदुलकर. काय सांगाल, कशा पद्धतीने हे दहा टक्के आरक्षण आहे ते खरंच maratha समाजाला उपयोगी ठरणार आहे का?
हे आरक्षण फसवा आहे. महाराष्ट्रातल्या maratha जातीच्या मुख्यमंत्र्यांनी अरे मराठ्यांचं दैवत असणाऱ्या शिवाजी महाराजांची शपथ घेऊन नुसतं मराठ्यांना फसवलं नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांना फसवलं आणि कोर्टाच्या पायरीमध्ये न टिकणारं दहा टक्के आरक्षण तिने आमच्या माथ्यावर मारलेलं आहे. या आरक्षणातून मराठ्यांचा काहीही फायदा होणार नाही. तात्पुरतं असं वाटतं आजच्या आजच्या घडीला की मराठ्यांना दहा टक्के आरक्षण मिळालं, ह्यांची फौज तयार आहे, ह्यांनी बिळातनं उंदरं बाहेर काढलेत, ही उंदरं या आरक्षणाला चॅलेंज करतील. आणि पण इंदिरा साहनीच्या खटल्याप्रमाणे दोन हजार एकवीसच्या सुप्रीम कोर्ट निर्णयाप्रमाणे पन्नास टक्क्याची कॅप उलटून दिलेलं आरक्षण आणि तेही सेपरेट प्रवर्गातून ओबीसीतून नाही, हे आरक्षण कोर्टाच्या पायरीवर टिकणार नाही. मराठ्यांनी भुलता कामा नये आणि या राज्य शासनाने लक्षात ठेवलं पाहिजे की आता गाठ मतपत्रिकेमध्ये आमची त्यांची होईल. त्यांनी आम्हाला फसवलंय, एक वेळा नाही तीन वेळा त्यांनी आम्ही फसवलंय. आता मात्र फसवून घेण्याची आमची मानसिकता नाही.
त्याचबरोबर maratha आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांनी जो लढा उभा केला त्याच्यामध्ये त्यांची एक मागणी होती की सगळे सोयऱ्यांसकट ओबीसीतनं आम्हाला आरक्षण मिळू दे, याच्यावरती काय चर्चा होऊ शकते आणि त्याचबरोबर ह्या विशेष अधिवेशनामध्ये ही मागणी मान्य होईल का त्यांची?
राज्य शासनाला आणि राज्य शासनामधील आणि विधानसभेत बसलेल्या maratha आमदारांना या मराठ्यांचं काही देणं घेणं नाही, त्यांना ओबीसी बद्दल प्रेम आहे म्हणून सगळ्या सोयऱ्याची पूर्ण व्याख्या ते करत नाहीत आणि सगळ्या सोयऱ्याची पूर्ण व्याख्या करायची नाही म्हणून दहा टक्क्याचं आरक्षणाचं भूत आमच्या डोक्यावर मारलंय.
परंतु सगळ्या सोयऱ्याची व्याख्या नाही, त्यामुळे कुणबीच्या दाखल्याची संपूर्ण फायदा maratha समाजाला होणार नाही आणि दुसऱ्या बाजूला दिलेलं आरक्षण कोर्टामध्ये टिकणार नाही. म्हणजे दोन्ही बाजूला आम्ही अडचण, maratha समाज अडचणीत आहे. समाजाला या शासनानं फसवलं.
तुम्ही म्हणताय शासनाने फसवलं, मात्र ज्यावेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे झाले त्यांचा चेहरा एक maratha समाजाचा maratha मुख्यमंत्री म्हणून सगळ्यांसमोर ठेवला गेला आणि आज विशेष अधिवेशन ते घेत आहेत. मुख्यमंत्र्यांकडनं तुम्हाला काय अपेक्षा आहे?
maratha समाजाचा मुख्यमंत्री आणि एक उपमुख्यमंत्री हे कोणाच्या तरी भीतीने गेलेले आहेत तिथं. ते काकेतात कोणाच्या तरी, त्यांना स्वतःचा शब्दाचा त्यांना सेपरेट वाक्य म्हणायचा अधिकार नाही. ती माझं मी वाईट कुणी वाटून घेऊ नये, ही दुसऱ्याच्याकडे चावी असलेली खेळणी आहेत, दुसऱ्याने चावी दिली तर ही खेळणी हलणार. त्यामुळं maratha जर हे स्वतःला म्हणून घेत असतील आणि maratha जातीवर यांना प्रेम असेल तर या सत्तेच्या खुर्चीला लाथा मारा, वेळ प्रसंगी तुरुंगात जावा, परंतु maratha समाजाला तुम्ही न्याय द्या. अजूनही वेळ गेलेली नाही.
नक्कीच. त्याचबरोबर आपण पाहतोय की विशेष अधिवेशन हे सुरू आहे आणि ह्या विशेष अधिवेशनाकडे संपूर्ण राज्यातील maratha समाजाचं लक्ष लागलेलं आहे. maratha समाजाला सकारात्मक असे निर्णय ह्या अधिवेशनामध्ये मिळतील का? त्या त्याचबरोबर maratha आरक्षणाचा लढा ज्यांनी उभा केला मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीला यश मिळेल का हे पाहणं नक्कीच महत्त्वाचं आहे. या सगळ्याच विधे अधिवेशनावरती आहे maratha समाजाची खूप मोठी आहे जी अपेक्षा आहे आणि ते त्याचबरोबर maratha समाजाला काय मिळणार आहे याकडे सगळ्याच राज्याचं लक्ष लागलेलं आहे. याचबरोबर मी येथेच थांबते. लोकमतसाठी कोल्हापूरहून दुर्वा दळवी. धन्यवाद.